मला ना एक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दीपावली. तर आम्ही बनवतोय हार. बघा हार बनायला किती जण आहेत आमच्यापैकी. तुला तू काय पत्ता जुळून देतो का?
ना मी फुल.
इथं काय झालं? हा ती इच्छा आहे ना दुसरीकडे होईल तशी. येल्लो कलरचे फुलं दे बाळा.
किती? दोन ना.
दोन दे. चार येल्लो लावणार, चार ऑरेंज.
घाण वाढलेले.
<laughs> फुलं खरंच लईच खराब येतं. फुलं आम्हाला डुप्लिकेटच लागले, एवढे व्यवस्थित लागलेच नाही. पण घरी आले होते ना विकायला, त्यामुळे घेतले.
आकाश तिथे फुलाचा.
आमच्या जेंट्स मध्ये कुणीच नाहीये दीपावलीला. दीदीचे आणि पिल्लूचे पप्पा कुठे आहेत? दिदू
बठिंडा.
कुठे?
बठिंडा पंजाब.
भटिंडा, भटिंडा पंजाबला. आणि तिचे पप्पा
आणि माझे पप्पा पुण्याला माझ्या बाबांना दवाखान्यात न्यायला.
दवाखान्यात, त्यामुळे घरी फक्त आम्ही सगळे, आम्ही लेडीज, एक पण जेंट्स नाही. आहे की बारकूस. हा जेंट्स आहे, हा छोटा बेबी आहे, माझ्याकडे बघतोय लगेच.
मामा मामा
मामा. हा पिलूचा मामा आहे बघा, पिलूचा मामा आलाय दीपावलीला. पिलूच्या मामाला पण हार बनवायला बोलवायचो, तोच करणार होता हार, पण तो झोपलेला आहे, त्यामुळे आता आम्ही बसलो करायला, आहे का नाही?
जेंट्स मध्ये. हो.
आता आम्ही स्वयंपाक बाजूला ठेवला आणि करायला बसलो.
आता ऑरेंज देऊ.
हा
मामा पिलू दादा, पिलू दादा, मम्मी मी काम करतो, पिलू दादा तर काम करत बसले, मी तर धुला खेळत बसले.
हा दे पत्ता दे आता. हा खेळ.
हे बघ.
आता ती झुगला खेळायला चालली, आम्ही झुगला बांधायला आहे ती तुला खेळ.
आणि आगी मी काय घालवलं.
चल साईडला हो तिथून, आम्हाला कव्हर करते मग काय कव्हर करायचं की नाही? मोबाईल आडवी आली होती आहे का नाही? ती पण दिसत नव्हती ना, आम्ही पण दिसत नव्हतो त्यामुळे.
दीदी झोका द्यायला नाही कोणात.
तूच बांध तुझ्या गळ्यात. नाही. इथं आमचं लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. मराठी मुळी क्वीन इथं. हे आमचं असं देवघर. आता ती येईन मी तुझ्या मागं फुलझडी घालवर.
ती बघा की ब्लू कलर तुझ्यावर लई छान दिसतोय.
ब्लू नाही तो ग्रीन आहे. अच्छा हा ते दुसरा ड्रेस घातलाय तिने.
तरी म्हणते कोणताही घाल, ती म्हणते ब्लू कलर लई छान वाटतोय तुला.
दुसरं
तेच
निवडायच्या कामात येते मग.
अगं साडी घाला मग परत ते मेकअप सगळा खराब होतो, घाम येतोय एवढा.
मी मला लाल लाल तोंड दिसायला लागलं करून काय काय बघूनच काढावं.
तेच म्हणलं अगं साडी घाला. आता आमची देवाची पूजा मांडायची सर्व आहे. कोण हीच आहे ना आमची गेल्या वर्षीची देवीची मूर्त डॅमेज झाली, त्यामुळे आता आम्ही छोटीशी मूर्ती मांडत आहोत. आणि छोट्याशा मूर्तीसाठी छोटूसा हार पण बनवला. नाणी आहेत का बरं आता सिक्के?
एक सिक्का आहे.
एक सिक्का नाही पाहिजे, अशी गेल्या वर्षी आम्ही करायला पाहिजे होतं. आका चिल्लर आहे का?
नाही, चिल्लरच नाही.
हाईट लय मोठे आहेत.
आहे तर चिकटपट्टी ते बरोबर.
अच्छा इतके नाहीत मग.
मग ठीक आहे ती. ओके
ओके. लक्ष्मी एवढी पण पैसा केवढा.
याच्यात आपण
फुल टाक. अरे ते पेटल्स कुठे तू तोडलेले बाहेर?
कोणते ते बाहेर असतील ना, घेऊन ये बरं. आता कलश पूजन करतो. किती झालं? 4 झाले.
काहीतरी सांगितलं. दोन काढ नाही.
काय म्हणला? छान छान.
स्वास्तिक तर तिकडे गेलं, सरळ करतो.
थांब की मांडीवर घे. आलं का? खरा मानतो याचाच असतो, हीच लक्ष्मी आपल्या घरची.
कधी पण कामाला येते, पोरांना मारायला पण.
<laughs> काय पण असतं ना तिथं डायलॉग भारी मारला आहे का ना.
मग तुम्ही पण या आमच्या इथं दिवाळी खायला.
या दिवाळी खायला आहे का नाही? सुपारी पण पाहिजे होती आपल्याला.
सुपारी मम्मीला मागे सुपारी बरं.
माचीस पाहिजे होती. अजून इथं काय काय राहिलं? पिलू आहे, पिलू सोन्या थांब की जरा.
आणि तिथे पाणते मांडते तिथे तिथे
हाय फ्रेंड्स, बघा मी किती छान
अगरबत्ती काय आता?
तिथं अगरबत्ती आणि तिथं
तयार.
कुठे अगरबत्ती मला सांग.
तिथे पडेल मग
माग फिर. ओ वाव.
बघायची तुम्हाला आमची रांगोळी?
छान झाले रेडी ना?
मग
इकडे चल आता.
ते मम्मीने किती छान केले.
छान आहे ना?
इथं बस बरं.
मम्मा त्याच्यात तू
फटकी तोंडात छपरी पडली. सॉरी.
भेटू मी.
थांब ना बाबू, तुला पण भेटू वाटतंय. सांगा आमचं लक्ष्मीपूजन कसं आहे ते.
छान.
जास्त काय हे नाही केलं आम्ही.
आम्ही मम्मी छान इतकी छोटीशी छान.
छान झालंय ना? आपली मोठी देवमाता होती पण ती ही झाली ना, डॅमेज झाली.
फ्रेंड्सला आवाज
आमचं गेल्या वर्षी घराचं बांधकाम सुरू होतं, त्यामुळे ठेवायला जागा नव्हती आम्हाला.
डॅमेज पण कोणी केली सांगू का?
नाही, ती पहिली थोडी झाली, परत माझ्याकडून झाली.
डायरेक्ट मर्डर कर दिया उसका.
ए तसं पण नाही देवाला.
पुढं
पावसाला माचीस पाहिजे.
काका प्लीज माचीस दे ना.
नंतर गाडीतून जर तुटक वाजायचं.
आमचा फराळ.
बाहेर वाजव बा तिकडं.
मग तू बदल ना. दीदी तुला चांगली बघायची.
इकडे तिकडे तिकडे
माचीस पाहिजे होती. अजून इथं काय काय राहिलं?
आणि रांगोळी बघायची आहे तुम्हाला.
तशा ह्याच्यात नको घेऊ असला व्हिडिओ तुझ्या ह्याच्यात.
आपल्या देवाला
हे आमच्या देवबाप्पाचं फराळ आणि हे आमचं पुरणपोळीचं स्वयंपाक.
आणि दिवे कधी लावणार आहे?
आमच्या पहिले तर
दिवे आणि हे दिवे लावणार आहेत आता आम्ही, कारण की अजून घरात दिवे पण लावायचे राहिले
पुणे प्लेटच जमा केली, पुणे दिव्याची दुकानात जमा केले मम्मीने.
दुकान.
तिथं वर तिथं देवाला निवड दाखव. तिथे एक, हा तिथे एक पंचायती नाही, तिथे एक ताटली मांड तिथं एक इकडे माझ्याकडे तिथं ह्याला ह्याला पाणी फिरवावं.
आणि एक तुळशी लावू का? आणि एक कुठे हात कर की असं.
पाणी नाही आणलं का? नाही दुसरं.
हाय.
आमच्या ह्या देवबाप्पाच्या पहिले हेच देवबाप्पाने खाऊन टाकलं आहे ना. <laughs> फटाके वाजायला स्टार्ट झाले, चला पटकन.
इकडे बघ, चार झाले.
मग
आपण करूया की, आपले माणसं नाहीत की, गोळा तर होऊ दे.
आणि त्याच्यानंतर गाडीची पूजा.
दिदू अगं हे कुठे गेली? एक दिवे पेटूया की.
काय अरे ते डिजिटल दिवे घ्या की तुम्ही.
ते पण घेऊया की. पिलू याला पण एक काहीतरी ताटान रे सोने. आणि तोंड इकडे दाखव, पुसून दे बघू बरं.
ठीक आहे मम्मा. काय
हा की इथं बघ लाल झालं.
मेकअप सलॉन फ्री का?
दीदी का भी रेडी हो.
जा या ताटान हे दिवे ठेवायला हे पण.
हे डिजिटल दिवे पण तुम्ही घेऊ शकता.
दुसरे
नाही होतं की पाणी इथं का मांडायला का देवाला?
पाणी फिरवायला ते ताटाला.
फिरवलं की.
आमचं देवघर किती मोठं आहे बघा.
छान आहे ना आमचं देवघर, आवडलं का?
कमेंट.
देवाला पाणी पण. हे लक्ष्मी माता सुखात ठेव ग सदा, आमच्या घरावाशी तुझी कृपा राहू दे.
आमचे दिवे लाईट अप झालेले आहेत.
दुसरे दिवे नेऊन लावले तिथे हे ना.
दीदी दीदी
पण हा मस्त आहे ना.
तुम्ही डबडा ठेवला नाही तुम्ही.
दीदी
हे बघा आमचं लक्ष्मीपूजन झालंय. इथं आमची रांगोळी लास्ट मध्ये बघा.
दीदी जादू बघायचंय.
तर चला बघू आता जादू.
इकडे झाली का?
आगीमधून घेते का काय?
मग ही वाली इकडे करून दाखव.
नको, ड्रेस जळत असतो.
बाळा बाळा शांत राहा सोन्या. काय करतो? फक्त चटका वगैरे घेऊ नको लावून.
नंतर
दे योग दीदी
ना येऊन
दीदी बघ सराय झाली.
पैसे की गड्डी. हा हा अगं जा की पुढं पटकन, मागं जा कुठं तरी जा.
ती गाडीला हे करायची मला.
मम्मा रांगोळी किती भारी केली.
आमचा ब्युटिफुल ब्युटिफुल लक्ष्मीपूजन.
ते ना बाबा.
नीचे तो देखो,
मग चल माझा आता.
इथं सोफ्याच्या खाली पडली.
छान आहे ना?
नीचे देखो, उधर उधर.
इथं कुठे अगरबत्ती?
सोफ्याच्या खाली मरलं तर काय
चल ये.
दिली पण जाळून ना दिली.
आय.
काय येऊ?
फोटो काढा दोघीचा.
ओके,
चल गाडी पुढे झाली, चला.
मग फटाके
ए, तिथून ते तिथून खुशी इथं.
हा.
गायची पूजा स्टार्ट झाली आहे. आमची पहिली गाडी स्वीट आली बघा, बॉम्ब फुटले.
आणि दुसरी गाडी का?
नाही, आपली गाडी नाही.
आत्यास त्यांची
हो,
असं.
आता आमची खरी बॉम्ब बघा.
माझं नाही पाहिजे का?
<laughs>
म्हणजे लय चल गाडी चेंज करताना आता.
चला,
ठेव, ठेव, ठेव.
कोण वाजले रे इथं?
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
हम्म.
हा चला ये, हा काही खाली.
हॅलो, थांब.
सोडा.
बाबा, हे सोडू नको लगेच, थांब ना, फोटो फोटो करा ना.
जळू नाही बाबा.
नाही रे, तू सोड सोड.